जुहार माय बाप द्वारे,
जोहार माई बापा जोहार, जोहार माई बापा जोहार.
आणि माझी नकटी बायको गरवारे,
काय म्हणताय?
आव खायला मागते आंब्याचा खार आणून द्यावा की माय बाप ज्वार.
हा
राहिली नकटी रे गरवार, राहिली नकटी रे गरवार,
राहिली नक्की रे गरवा,
राहिली नकटी रे गरवार, राहिली नकटी रे गरवार,
राहिली नक्की रे गरवा,
नकटी रे गरवार, राहिली नकटी रे गरवार.
नक्की रे गरवा, राहिली नक्की रे गरवा.
माझी बायको मोठी,
माझी बायको मोठी, माझी बायको मोठी. आ
आणि तिची संकट पडली खोटी, तिने धरून माझी हानउटी, म्हणे ऐका की जी माय बाप ज्वार.
काय म्हणताय?
आणि नकटी बायको मला वनक नाही, नकटी बायको मला वनक नाही,
आणि नक्की बायको मला वळखले हिला, नक्की बायको मला ओळखले हिला,
नकटी बायको मला नाही, नकटी बायको मला नाही,
आणि नक्की बायको मला ओळखले हिला, आणि नक्की बायको मला ओळखले हिला.
माझे एक मुलं लहान
माझं कमला
आणि त्याच्या करा तुम्ही पालन, सांगतो वर्तमान फार हे सावध ऐका की जी माय बाबा राहिली ना धीरे गरम, राहिली ना धीरे गरम, राहिली ना धीरे गरम,
राहिली नक्की रे गरवा,
राहिली ना धीरे गरम, राहिली ना धीरे गरम. माझी बायको राधाई,
माझी बायको राधाई, माझी बायको राधाई.
माझी बायको राधाई तिच्या पंचमूर्ती जावई, म्हणून सांगतो ऐका की जी माय बाबा राहिली ना तिरे गरवा, राहिली ना तिरे गरवा, तिरे गरवा, राहिली ना तिरे गरवा,
तिरे गरवा
एखा जनार्दनी महाराज
एका जनार्दनी महाराज, एका जनार्दनी महाराज.
सांगतो वर्तमान फार, माझा खोटा नव्हे समाचार, परब्रह्मी वसा की जी माय बाप राहिली ना तिरे गरवा, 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 राहिली ना तिरे गरवा. हो. हॅलो, महाराजांनी पद घेतलं.
हो.
हा, मुंगी झाली शिंगी झाली, तिचे दूध किती, सतरा रांजण भरून गेले.
महाराज थांबा थांबा, दशरथ महाराजांना म्हणायचं नाही काय, त्यांनी लावू द्या, त्यांना आपण काय म्हणणार नाही.
बोला.
जे म्हणणार आहे ना त्याला समोर यायचं, समोर समोर यायचं.
हा,
ज्ञानेश्वरी पाठ आहे का, हे पाठ आहे का, ते पाठ आहे का? अहो गुरु भक्कम आहे आमचा गुरु, म्हणून चेले पाया उभा आहे. हा
नाही, मंगाशी तिने वेळा आपली चूक काढली.
हॅलो,
हा, आणि ज्यांनी बोलले त्यांना चूक ही कळत नाही का? मंडळाला कशाला बोलायचं? त्या
हे बघा, आता मगाच्या सुरुवातीपासून मी विषय ऐकतोय, त्या ढोलकीच्या पकवाजाचा
त्या बारीत का नाही बोलत ते मग?
हा हा
हा विषय कुठे विचारला होता आपल्याला, कुठल्या मंडळाने विचारला होता?
मायकात बोला घेऊ द्या.
हा, काय झाले काय झाले लक्षात आले का?
जांभ्याने जांभ्याने बाजूचे प्रधानाने.
लहानपणी ज्यावेळेला खोंड असतं, एखादं खोंड गुरु असलं, त्यावेळेला आपण गुराकडे काय म्हणतो? त्याला पाडा डिरकी आली पाहिजे म्हणून त्याला काय देतो आपण?
पाडा पाडा गेला म्हणा.
डिरकी फुटली पाहिजे त्याला ड्रॅकला पाहिजे म्हणून काय देतो?
हा तो बहादव्या जोडी राखतो बहादव्या.
ते गा गांजर गा काय गांजरीची ती पोकडी असली, ती काय पोकडी मला मिळाली नाही म्हणून आवाज कमी आहे, डिरकी फुटायला झाली.
हा बरोबर आहे, बरोबर आहे. हा
तर मला काय म्हणायचं आहे, पकवाजच वाजलं पाहिजे, संगीतला ढोलकी नाही वाजली पाहिजे, तरच भजन होईल, तरच देव पावल, नाही तर देव पावणार नाही. हे कुठल्या शास्त्रात लिहिलंय? हे तुम्ही सांगितलं बरोबर आहे किंवा ढोलकी अमुक आहे, पकवाज अमुक आहे, ठीक आहे. नामदेव रायाने दगडाचा टाळ केला
मग तो टाळामध्ये ना भजनात
आणि त्याने देऊळ फिरवलं. नामदेवरायाने
तुको तुकोबाराने तुकोबाराने तुकोबानी
ना तुकोबाने दगडाचे टाळ केले, नामदेवाने देऊळ फिरवलं. आम्ही काशाचा टाळ वाजवतोय, कान बहिरं झाला ऐकून ऐकून, कळना झालं काय तरी आमच्या स्वप्नात बी देऊळ नाही, ते देऊळ फिरताय काय?
बरोबर आहे. हा
आता ढोलकीचा आणि पकवाजा तुम्ही जर का विषय म्हणला तर ढोलकीवाले पकवाजाला देखील तुम्हाला देखील मी सांगतोय. आता ढोलकी असो की पकवाज असो, ढोलकीचा शायपूर आणि धुमपूर, ढोलकीची आपली पकवाजाची वादी अधिक त्याला येणारी गट्टी देखील आहे, त्याच्यामध्ये खोड आहे, त्याचं नातं काय, आणि नातं असल्याबरोबर ते वाजणारच नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आज आपला जसा संबंध जुळता नात्याला नातं तसं त्याचा तिकडून नातं आहे. मग ते नातं कुठलं आहे? दुसरा विषय ज्ञानेश्वरीचा.
हा बरोबर आहे.
ते मगाशी काय म्हणले की पात्रावर ना याच्यात पात्र काढलं तर कारवटवरती, आणि ते तेच प्रश्न.
पात्र काढलं कारवट वरती, बरोबर आहे. आहो थांबा थांबा महाराज, मला वाटतं दहा का बारा वर्ष अशोक राजा चंद्रकांत गात्यामधला नाचत होता की बुवा, त्यावेळी कुठे गेलं तुमचं? आणि मग काला अभिषेक आला तुमच्या डोक्यात एवढा गेला नाही.
अहो थांबाय थांबाय जरा, तो विषय तो विषय आता तेच सांगतो की मी, तो विषय असा आहे, तुम्ही कालला पात्र काढलं, कालचं पात्र तर सुटलं नाही, तर सुटलं म्हणून त्यांनी काढलं पात्र.
हा हा तेच की
प्रश्न तिथं विचारलं, तिथं सुटलं नाही, तिथं तरी सुटते म्हणून इथं विचारलं. आज मी तुम्हाला सांगतो, चंदूबुवा होते तिथपासून आजपर्यंत हे ज्ञानेश्वरीचं काय सांगितलं मगाशी भाग भाग, हा तिथपासून मी हे ऐकतोय.
बरोबर आहे. हो हा
बरं ज्ञानेश्वरी तुम्ही भजनात आणतायच का? भजन कुठल्या रूपातनं चाललंय, ज्ञानेश्वरी कुठल्या कुठल्या साईडला आहे, तो विषय ज्ञानेश्वरीचा आणताय का? बरं आजपर्यंत कुणाला सुटलं नाही ते नाही, तुम्ही तरी सोडवायचं होतं ना.
अहो महाराज, ज्ञानेश्वरी कुठं चालती? अहो ज्ञानेश्वरी पारायणामध्ये चालती. भारुडामध्ये चांगल्या तुम्ही ग्रंथाचा ज्ञानेश्वरीचं तुम्ही या भारुडा भारुडामध्ये आणू नका.
चंदूबांचा मी का नाव घेतलं तर सामना कुठं झाला होता आपला माहिती आहे? मारुलीवर झाला होता.
ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली, सचिन बाबांनी हे केलं, मेले होते त्यांना जिवंत केलं आणि त्यांच्या हातून ज्ञानेश्वरी लिहिली. ज्ञानेश्वरी कुठल्या ह्याच्यात लिहिली? ज्ञानेश्वरी कुठल्या ह्याच्यात लिहिली? तर ज्ञानेश्वरी त्यांनी संस्कृत मध्ये लिहिली, म्हणून लोकांना कळना, म्हणून तू ज्ञानेश्वरी कशात केली? तिला काय केलं ज्ञानेश्वरीचं?
त्या दुसरा विषय रामायणमध्ये काय म्हणले, हनुमंत कुठे गेला होता?
लंकेमध्ये लंकेमध्ये.
लंकेला. आता मी तुम्हाला त्या त्याच विषयातला विषय विचारतो, बघू आता सुटतोय का. तुम्ही आलाय त्यातलाच तो विषय आहे आणि त्याच लाईनमधला आहे, बघतो तर सुटतोय का. ज्या वेळेला रावणानं सीता घेऊन गेला, बरं का महाराज, ऐकण्यासारखा विषय.
बरोबर आहे. हा.
सीता ज्या वेळेला रावण आणि साधा आणि सोपा सिंपल विषय त्यांच्या वळीतलाच आहे तो.
हा बरोबर आहे. हो, बरोबर आहे. आपण रामायणाच्या आधीच आहे, बरोबर आहे.
हा, तो रामानं ज्या रावणानं ज्यावेळेला सीता नेली त्यावेळेला राम परत आल्यावर रामाला सांगितलं की बाबा सीता अशी अशी नेली म्हणून कोणत्या गरुड पक्षानं सांगितलं विषय.
हा हा.
मी थोडक्यात घेतोय, काय बारा आकर रामायण काय बसत नाही आणि त्या मला येत बी ना, मी मोजक्याच बोलतो.
हा. जास्त सांगू नका. हा. हा
हा जटावतेच की.
हा.
तर त्या.